आपल्याकडे ना एकदा का एका पॅटर्नचे चित्रपट यायला लागले की ते थांबत नाहीत, मग ते हिंदी असो किंवा मराठी. पाठीमागे बॉलिवूडमध्ये साऊथचे चित्रपट रिमेक करून आणण्याचा ट्रेंड सुरू होता, पण आता असंच काहीसं मराठी चित्रपटांमध्ये सुद्धा सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर सिनेमाची लाईन लागली आहे. फत्तेशिकस्त, शेर शिवराज, हर हर महादेव, सरसेनापती हंबीरराव, हिरकणी, फर्जंद, सुभेदार, स्वराज्याचा छावा, तान्हाजी, शिवप्रताप गरुडझेप, पावनखिंड अशी कितीतरी नावे घेता येतील चित्रपटांची जे चित्रपट शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित आहेत आणि मागील पाच वर्षात प्रदर्शित झाले आहेत. दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास अशा सिनेमांची लाटच आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी दैवत आहेत, त्यांचा इतिहास हा प्रत्येक पिढीपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे. पण तुम्हाला प्रेक्षक म्हणून मी एक प्रश्न विचारतो, खरं खरं सांगा, इतक्या सिनेमांची खरंच आपल्याला गरज आहे का? नमस्कार, मी संकल्प पाटील, स्वागत करतो तुमचं Dainik Bombabomb मध्ये. आजचा आपला विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर बनणारे सिनेमे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर बनणाऱ्या सिनेमांना सुद्धा मोठा इतिहास आहे. थोडे नाही तर तब्बल शंभर वर्षांपासून महाराजांच्या आयुष्यावर सिनेमे बनतायत. गोष्ट होती एकोणीसशे तेवीस सालची, ज्यावेळी पहिल्यांदा बाबूराव पेंटर यांनी सिंहगड नावाचा सिनेमा बनवला होता. तिथून पुढे मग अनेक सिनेमे अशा विषयांवर बनवले गेले आणि चित्रपटांच्या थ्रू महाराजांचा इतिहास एक्सप्लोर केला गेला. नंतर असे सिनेमे कमी झाले. दिवंगत भालजी पेंढारकर यांनी राजा शिवाजी आणि गनिमी कावा असे क्लासिक सिनेमे मध्यंतरात बनवले. दोन हजार पंधरा साली प्रदर्शित झाला बाहुबली the beginning. मग तिथून पुढे आली पिरियड सिनेमांची लाट आणि सर्वच भाषांमध्ये ऐतिहासिक सिनेमे बनवू लागले. या सिनेमांना प्रेक्षक सुद्धा चांगला प्रतिसाद देत होते. अजय देवगण यांनी बनवला तान्हाजी the unsung warrior आणि तो सिनेमा खूपच गाजला. प्रेक्षकांनी चित्रपट डोक्यावर घेतला आणि हा प्रतिसाद बघून मराठी निर्मात्यांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज हा विषय हेरला. महाराजांवर पुन्हा मराठीत सिनेमे बनवू लागले. पण या सिनेमात अनेक कमतरता दिसून येऊ लागल्या. बजेटच्या कमतरतेमुळे कामचलाऊ गोष्टी होऊ लागल्या आणि तसेच सिनेमे प्रदर्शित होऊ लागले. बरं, हा विषय जिव्हाळ्याचा असल्यामुळे लोक हे सिनेमे बघू लागले आणि हे सिनेमे थोडीफार कमाई सुद्धा करू लागले. शिवाजी महाराजांवर चित्रपट बनवा आणि पैसा छापा हा फॉर्म्युला निर्मात्यांना सापडला होता आणि म्हणून तिथून पुढे निव्वळ धंदेवाईक विचार होऊ लागला. बरे, सिनेमे सुद्धा अतिशय फॉरगेटेबल असतात. यात अनेक तांत्रिक चुका असतात. महाराजांचा भव्य दिव्य इतिहास अतिशय जेनरिक पद्धतीने दाखवला जातो. बहुतांश गाणी लक्षात ठेवण्याजोगी नसतात, काही असतात. थोडक्यात फिल्म मेकिंगच्या नावाखाली निव्वळ पाट्या टाकलेल्या असतात. मग प्रश्न असा उपस्थित होतो की फक्त ऐकून सुद्धा अंगावर शहारे येतील असा महाराजांचा भव्य दिव्य इतिहास इतक्या सरधोपट पद्धतीने का दाखवला जातोय? फिल्म मेकर्सना दर्जाचे भान न राखता चित्रपट बनवण्याची मोकळीक मिळाली आहे का? प्रेक्षक काय बोलत नाहीत म्हणून त्यांना गृहीत धरलं जात आहे का, असं सुद्धा वाटतं. प्रश्न केवळ तांत्रिक बाबींचा नाहीये. खरं तर शिवकालीन भूमिका पडद्यावर साकारणं हे खूप मोठं शिवधनुष्य आहे. पण गेल्या काही वर्षात भूमिकेत कुठूनही फिट न बसणाऱ्या कलाकारांनाही आपल्याला त्या भूमिकेत बघावं लागतं. तत्कालीन भाषा, ऐतिहासिक संदर्भ या गोष्टींची देखील अभ्यासपूर्वक मांडणी होणं गरजेचं आहे. कोणतीही ऐतिहासिक कलाकृती बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते बजेट. त्याशिवाय सादरीकरण प्रभावी होऊच शकत नाही. पण कमी बजेटमध्ये ऐतिहासिक सिनेमे बनू शकतात. या बनलेल्या समजामुळे ज्या विषयांवर जागतिक दर्जाचे सिनेमे बनू शकले असते ते विषय काही दर्जाहीन सिनेमामुळे वाया गेले आहेत. निश्चितच आपल्याकडे हिंदी इतकं बजेट नाहीये, पण हिंदी दिग्दर्शकांकडे आहे तसं विजन सुद्धा आपल्या दिग्दर्शकांकडे दिसत नाही. पंधरा कोटींमध्ये बनलेला सरसेनापती हंबीरराव स्केल वाईज सुद्धा चांगला होता, कारण तसं विजन दिग्दर्शकाकडे होतं. ऐतिहासिक सिनेमे केवळ खर्चिक नसतात तर वेळखाऊ सुद्धा असतात. सिनेमाची writing, research, production, post production यावर जितकं खोलात जाऊन विचारपूर्वक अभ्यासपूर्वक काम केलं जाईल, कलाकृती तितकीच सुंदर होईल. त्यामुळे एकामागून एक सिनेमांचा केवळ सपाटा लावण्यापेक्षा वेळ देऊन काम करणं गरजेचं आहे. एकाच भाषेत एकाच विषयावर दर महिन्याला जर चित्रपट प्रदर्शित होऊ लागला तर त्याला काय अर्थ उरतो? स्पष्ट आहे ना की फक्त पैसा छापणे हाच त्या सिनेमाचा उद्देश आहे. जर दर महिन्याला ऐतिहासिक सिनेमे येऊ लागले तर त्यांच्या गर्दीमध्ये एखादा चांगला दर्जेदार चित्रपटही दुर्लक्षित होईल, कारण प्रत्येक ट्रेंडचा एक सॅच्युरेशन पॉईंट असतो. दर महिन्याला जर सिनेमे प्रदर्शित होऊ लागले तर प्रेक्षकांनी तरी किती सिनेमे बघायचे? आपण नक्की कोणत्या ऑडियन्सला केटर करत आहोत हे सर्वप्रथम निश्चित केलं पाहिजे. केवळ महाराष्ट्र आणि भारताचा आणि इथल्या प्रेक्षकांच्या सिनेमा टेस्टचा विचार करू नये. महात्मा गांधींवरील एकच सिनेमा गांधींची मती साता समुद्रापार घेऊन गेला होता. हेच काम एकच पूर्ण मन लावून बनवलेला सिनेमा सुद्धा करू शकतो. महाराजांवरील ती कलाकृती इतक्या अत्युच्च दर्जाची असावी की ती बेंचमार्क ठरावी, महाराजांचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात घेऊन जावे. तसं झालं तरच दर्जाचे भान न राखता बनवलेले सिनेमे कुठेतरी थांबतील. अभिनेते रितेश देशमुख यांनी एका भव्य दिव्य सिनेमाची घोषणा केली आहे, ज्या सिनेमाचं संगीत अजय अतुल करत आहेत. खरं तर संगीत हा सुद्धा कुठल्याही सिनेमाचा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, मात्र चांगली दर्जेदार आणि अजरामर राहतील अशी गाणी या चित्रपटांमध्ये बघायला मिळत नाहीये. त्यावरही लक्ष देऊन काम करणं गरजेचं आहे. तान्हाजी चित्रपटातील घमंडकर सारखी एक दोन गाणी हिट झाली होती आणि चित्रपट किती मोठा हिट झाला होता हे आपण बघितलंच. त्यामुळे रितेश देशमुख यांच्या सिनेमाकडून प्रेक्षकांच्या खूप अपेक्षा आहेत. आगामी काळात विकी कौशल अभिनीत छावा या सिनेमावरही प्रेक्षकांच्या नजरा राहतील. या सिनेमाचा टीजर प्रेक्षकांना आवडताना दिसतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेक्षक आणि निर्मात्यांना हेच सांगणं आहे की ऐतिहासिक सिनेमाकडे केवळ कॅश ग्रॅब अपॉर्च्युनिटी म्हणून पाहू नये. त्यामागची भावना आणि प्रयत्न प्रामाणिक असतील तरच ती कलाकृती चिरकाल लक्षात ठेवली जाईल. कारण शेवटी विषय छत्रपती शिवाजी महाराज हा आहे. धन्यवाद.